गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या महादेव मंदिरांमध्ये पहाटेपासूनच महाशिवरात्रीनिमित्त दर्शनासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. मंदिरामध्ये रुद्राभिषेक, आरती, भजन कीर्तनाचे कार्यक्रम ठेवण्यात आले होते. मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. मंदिराजवळ मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यावेळी शहरातल्या शिवमंदिरांमध्ये नागरिकांनी देवदर्शन घेऊन सर्व कार्यक्रमांचा आनंद घेतला. पहाटे 4च्या सुमाराला महारुद्राभिषेक घालण्यात आला. महादेवाला बेल, फुले, दूध हे साहित्य भक्तांनी वाहिलं. त्यामुळं महादेव मंदिरांमध्ये पहाटेपासूनच मोठी गर्दी पाहायला मिळाली. इचलकरंजी शहरात असलेल्या सर्वच महादेव मंदिरांमध्ये महाशिवरात्रीनिमित्त भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. शहरातल्या मॉडर्न हायस्कूलजवळ असलेल्या शिवमंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. तसंच आकर्षक रांगोळी काढण्यात आली होती. पहाटे रुद्राभिषेक, काकड आरती तसंच महामृत्युंजय जप, ज्ञानेश्वरी पारायण असे वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. देवाला बेल, फुलं, दूध वाहण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. या ठिकाणी जत्रेचं स्वरूप निर्माण झालं होतं. या ठिकाणी खेळणी पाळण्याचेही स्टॉल्स लागले होते. तसंच शहरातल्या गावभाग परिसरात असलेल्या महादेव मंदिरामध्ये सुद्धा भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला होता. तसंच यड्राव इथल्या ओंकारेश्वर मंदिराला सुद्धा आकर्षक रोषणाई करण्यात आली होती. या ठिकाणी सुद्धा भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. सर्वच मंदिरांमध्ये काही दानशूर भक्तांनी शाबू खिचडी, लाडू, केळी, दूध असाही प्रसाद वाटला. आज शहरामध्ये महाशिवरात्रीनिमित्त फळांचे, केळ्यांचे स्टॉल्स लागले होते. या ठिकाणी सुद्धा खरेदीसाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. नागरिकांना देवदर्शन सुरळीत व्हावं यासाठी प्रत्येक मंदिरामध्ये पोलिसांचा बंदोबस्त तैनात करून मंदिरामध्ये CCTVच्या माध्यमातून चोरट्यांवर करडी नजर ठेवण्यात आली होती. शिवमंदिर, गावभागमधील महादेव मंदिर आणि ओंकारेश्वर मंदिरामध्ये नित्यनियमानं पूजा पार पडली. विविध मान्यवरांच्या हस्ते आरती करण्यात आली. यावेळी शहरामध्ये शिवमय वातावरण झालं होतं. प्रत्येक ठिकाणी भजन कीर्तनाचं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. तसंच शिवमंदिरामध्ये पालखी सोहळाही पार पडला. भाविक मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते, तर काही ठिकाणी महाप्रसादाचं आयोजनही करण्यात आलं होतं.